गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी रेणुका मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आपण आज बनवणार आहोत गुरुपौर्णिमेनिमित्त नैवेद्याला रव्याची खीर. तर आपण याआधी शेवयांची खीर किंवा तांदळाची खीर, गव्हाची खीर अशा पद्धतीच्या खीर बनवलेल्या आहेत. तर आपण आता यावेळेस मस्त अशी झटपट होणारी साधी सोपी आणि मस्त असा सात्विक नैवेद्य म्हणजे रव्याची खीर या गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरूंसाठी नैवेद्य बनवूया. तर खीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, साखर घेतली, तीन चमचे रवा घेतलेला आहे, इथे मी दूध पावडर घेतली, साजूक तूप, चारोळी आणि काजू बदाम. तर सर्वात आधी आपल्याला आता दूध हे व्यवस्थित असे मस्त गरम करून घ्यायचे किंवा छान अशी दुधाला उकळी आणून घ्यायची किंवा तुम्ही थोडेफार दूध आटवून घेतले तरीही चालते, म्हणजे हे खीर झटपट होण्यासाठी मदत होते. तर तिकडे आपले दूधही गरम होत आहे, तोपर्यंत आपण आता खीर बनवण्यासाठी तयारी करून घेऊया. तर इकडे मी आता एका कढईमध्ये तीन मोठे चमचे भरून साजूक तूप घालून घेतले आणि त्यामध्ये इथे मी काजू बदाम आणि चारोळी हे थोडे अर्धा मिनिटभर मस्त अशी मंद आचेवरती परतून घेणार आहे. तर कधीही ड्रायफ्रूट हे जास्त न परतू देता थोडे फक्त आपल्याला त्यांना तुपाचा असा सुवास देऊन थोडे खमंग करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असे मिनिटभर असे मस्त झटपट चमच्याने व्यवस्थित मिक्स करत राहायचे, म्हणजे ते एकाच बाजूला असे भाजले जात नाही किंवा करपले जात नाही. तर झटपट असे एका मिनिटाच्या आतच आपल्याला लगेच हे ड्रायफ्रूट तुपातनं काढून घ्यायचे. अतिशय सोप्या पद्धतीने छान आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारा आपला हा गुरुपौर्णिमेनिमित्त आपण हा खिरीचा नैवेद्य बनवणार आहोत. तर इथे मी तूप गरम असतानाच त्यामध्ये तीन चमचे इथे रवा घालून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे शिरा बनवायचा नाही, तर इथे आपल्याला खीर बनवायची, म्हणून फक्त आपल्याला दोन ते तीन चमचे इथे रवा घ्यायचा आहे, कारण रवा हा भरपूर असा फुलतो आणि खीर जास्तीचे दाटसर होऊ नये, छान अशी मस्त आपल्याला हवी तशी व्हावी, त्यासाठी आपल्याला फक्त इथे अर्धा लिटर खीरसाठी इथे मी फक्त तीन चमचे रव्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही रवा जाड या बारीक कोणताही घेऊ शकतात. तर इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, म्हणजे छान अशी मस्त दाटसर अशी आपली खीर तयार होते. तर रवा इथे छान असा मस्त भाजला गेला की त्यातच आपल्याला हळूहळू यामध्ये आपल्याला दूध टाकत व्यवस्थित असे एका हाताने मिक्स करत राहायचे, म्हणजे जे रव्याचे ते गुठळी बनत नाही आणि छान अशी मस्त आपली खीर स्मूथली तयार होते. तर इथे मी हळूहळू करत संपूर्ण अर्धा लिटर दूध गरम करून घेतले होते, ते आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. तर दूध व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला ही प्रोसिजर करत असताना गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. तर इथे मी आधी थंड दूध काढून घेतलेले होते. तर अर्धी वाटी थंड दुधामध्ये इथे मी आता दोन मोठे चमचे भरून दूध पावडर घालून घेतली. तर छान अशी झटपट आपल्याला ही खीर दाटसर होण्यासाठी किंवा अजूनच छान अशी मस्त या खिरीची चव वाढवण्यासाठी आपल्याला इथे थोडी दूध पावडर ह्या थंड दुधामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित अशी पूर्ण मिक्स करून घ्यायची. म्हणजे यातल्या ज्या गुठळ्या असतात त्या आपल्याला पूर्ण मोडून घ्यायच्या आहे. तर होईल तेवढे व्यवस्थित याच्या गुठळ्या छान अशा मोडल्या गेल्या की खीर पण आपली मस्तच बनते. तर अशा पद्धतीने आपले छान असे खीर या दूध पावडर मिक्स झालेले आहे. चमच्याने पुन्हा याला मिक्स करून घ्यायची आणि मगच आपल्याला या खीरमध्ये आता टाकून घ्यायची. तर दूध पावडरही आपल्याला इथे व्यवस्थित अशी हलवत अलगद हाताने मिक्स करायची. आपल्याला खीर बनवत असताना गॅस फक्त मंद आचेवर किंवा मीडियम आचेवरतीच ठेवायचा आहे. तर आता व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर इथे मी एक छोटी वाटी भरून म्हणजेच मोठे चार चमचे भरून इथे मी साखर घातलेली आहे. तर खीर मला ही थोडी कमी गोड आवडते किंवा अशी छान अशी मध्यम आवडते म्हणून मी इथे चार चमचे घेतलेले आहेत. तर आपण आता इथे जे ड्रायफ्रूट मस्त असे तुपात परतून घेतले होते तेही यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आणि मस्त अशा दहा ते बारा केसरच्या काड्याही मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. जर तुमच्याजवळ नसतील तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि मस्त अशी खिरीची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये विलायची पूडही घालून घेतली. तर अर्धा चमचा विलायची पूड घातली की छान अशी चव वाढते. तर आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि नऊ ते दहा मिनिटभर मंद ते मध्यम आचेवरती गॅस करत आपल्याला छान अशी ही खीरीला उकळी आणून घ्यायची. म्हणजे त्यातला जो रवा असतो ना तो छान असा शिजला जातो आणि खीर ही मस्त अशी दाटसर तयार होते. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट आपला गुरुपौर्णिमेचा नैवेद्य मस्त असा तयार होतो. तर ह्या गुरुपौर्णिमेला तुम्हीही असाच आपल्या गुरुजींना अशा पद्धतीचा नैवेद्य तयार करा आणि मम्मीज फूड अँड किचनवरती अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, कमेंट करा, खात राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.